नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे मराठी बालभारती इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा हा जो बालभारतीचा अठरावा धडा आहे, मजेशीर होड्या. तर बाबा या होड्या आहेत तर त्याच्यामध्ये मज्जा काय आहे, हो की नाही? का आहेत त्या होड्या मजेशीर? तर हेच जाणून घेण्यासाठी आज आपण शिकणार आहोत तुमचा अठरावा धडा मजेशीर होड्या. ठीक आहे, आता बघा मी तुम्हाला वाचून जे काही एक्सप्लेन करणार आहे ते तुम्ही व्यवस्थित ऐका. हातात पेन्सिल घेऊन बसा, पुस्तक घेऊन बसा, जे जे महत्त्वाचे शब्द असतात त्याला अंडरलाईन करा. ठीक आहे, म्हणजे इम्पॉर्टंट जे आहे ते मी तुम्हाला सांगते ते अंडरलाईन करा आणि जे अवघड शब्द तुमच्यासाठी आहेत ते सुद्धा अंडरलाईन करा. त्या व्यतिरिक्त जे जोडाक्षर आहेत त्या जोडाक्षरांना सुद्धा अंडरलाईन करा. आता जोडाक्षर म्हणजे काय, खूप मुलं कन्फ्यूज असतील, हो की नाही? तर इथे बघा अंगठ्या एवढीच, आता इकडे ठ अर्धाच आहे, त्याला या जोडलेला आहे. तर हा जो जोड अक्षर आहे त्याला म्हणतात जोडाक्षर. समजलं का? तर अशाच प्रकारे अजून खूप काही जोडाक्षरं भेटतील आपल्याला. हे बघा चिमण्या, तर इकडे अर्धा ण आहे, त्याला या जोडलेला आहे, तर चिमण्या हे झालं जोडाक्षर. गेल्या जोडाक्षर. ओके, हे बघा दूरच्या, चला या जोडलेला आहे, हो की नाही? त्यांना, तला या जोडलेला आहे. हे जे काही जोडून लिहिलेले अक्षर असतात त्या अक्षरांना जोडाक्षर असे म्हणतात. ठीक आहे, हा. तर आता बघा एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. आता ठेंगू म्हणजे कोण? ठेंगू म्हणजे छोटे छोटे बुटकी बुटकी माणसं असतात की नाही? हे बघा ससा किती मोठा आहे, बापरे! आणि ती माणसं बघा किती छोटी आहेत, हो की नाही? अंगठ्या एवढी आहेत. हा, तर ते आहेत ठेंगू. तर एका जंगलात कोण राहत होते हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला तर एका जंगलात ठेंगू राहत होते, अगदी छोटीशी अंगठ्या एवढीच माणसं ती. आता बघा हाताचा हा अंगठा आहे की नाही, एवढंच त्यांचं हाईट होतं, उंची त्यांची एवढीच होती. ठीक आहे, आता त्यांची नावं चंदू, टीनू, चंपू अशी काहींची नावं होती. गाव वसलं होतं त्यांचं, म्हणजे त्यांचं सुद्धा एक छोटंसं गाव होतं. एकदा काय झालं, जंगलाची ती सगळी जागा कुणीतरी विकत घेतली, तिथं घर बांधायचं ठरलं. आता ते जिकडे राहत होते ती जागा कुणीतरी विकत घेतली, आपल्यासारख्याच कुणीतरी माणसाने, आणि आता तो तिकडे घर बांधणार होता. तर कामगारांसाठी तात्पुरती घरं तयार झाली. आता तिकडे जे काम करणार आहेत कामगार, त्यांच्यासाठी तात्पुरती घरं तयार झाली. तात्पुरती म्हणजे त्या घराचं काम पूर्ण होण्यापुरतं. आता बिल्डिंगचं काम सुरू असतं ना, तर तिकडे बाजूला असं झोपड्या बांधून ते कामगार राहतात छोट्या छोट्या. तशाच प्रकारे कामगारांची राहण्याची व्यवस्था आधी केली. मग ते तिकडेच राहतात, मग कामाला येतात, मग घरी जातात, स्वयंपाक करतात, खातात असं. मग एकदा काम झालं ना पूर्ण की मग त्या झोपड्या तिकडनं काढून टाकतात. मग तिक जिथे परत काम सुरू होतं की नाही, मग तिकडे ते लोक घरं बांधतात. ती कच्ची घरे असतात, ती टेम्पररी बांधलेली घरं असतात, तर त्याला म्हणतात तात्पुरती. ओके, परमनंट नसतात ते, कायमस्वरूपी नसतात. ठीक आहे. मग ठेंगू, ससे, चिमण्या, उंदीर सगळ्यांनाच घाईघाईनं ती जागा सोडावी लागली.
लागली.
ती जागा कोणाकोणाला सोडावी लागली तर त्याचं उत्तर हे आहे. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या, ससे थोड्या दूरच्या डोंगरावर गेले, उंदरांनी घर बांधून होईपर्यंत तिथेच लपून राहायचं ठरवलं. तर ते उंदीर होते ना, ते जमिनीखाली पण लपून राहू शकतात कुठे पण, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात खायला मिळणारच आहे. आता ते स्वयंपाक करतील, मग त्यांच्या जेवणाची तर व्यवस्था होऊन जाणार उंदरांची, हो की नाही? म्हणून ते काय झाले, तिकडेच राहिले. आता प्रश्न आला तुम्हाला की उंदीर घर बांधून तिथेच का लपून राहिले? कारण कामगारांच्या घरात त्यांना खायला मिळणारच होते. ओके, असा जर प्रश्न आला तर हे त्याचं उत्तर असं लिहायचं. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्यानं सांगितलं. नेता म्हणजे लीडर. ठीक आहे, आपल्या भारताचा जो नेता जो आहे, सगळं निर्णय घेणारा प्रधानमंत्री मोदीजी आहेत, तशाच प्रकारे त्यांच्यामध्ये पण एक लीडर आहे. तुमच्या वर्गात कसा मॉनिटर असतो, हो की नाही, तसाच त्यांच्याही ग्रुपमधला एक होता मॉनिटर, त्याला नेता म्हणतात. ठीक आहे ना, नेत्यानं सांगितलं आपण आपल्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहू. ठेंगू कुठे जाऊन राहणार होते असा प्रश्न आला तर ते त्यांच्या नातेवाईकांकडे इच्छापूर्तीच्या रानात जाऊन राहणार होते, अशा प्रकारे उत्तर लिहायचं.
असं गरज नाही आहे की तुम्हाला स्वाध्यायामधलेच प्रश्नांची उत्तरं येतील, धड्यामधले सुद्धा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायला येतील. तर धडा आधी समजला पाहिजे. धड्यांचं वाचन करणं खूप इम्पॉर्टंट आहे, जे तुम्ही करत नाहीत त्यामुळे तुमचा पचका होतो परीक्षेमध्ये. तर मला जायचा रस्ता माहीत आहे, एक जण म्हणाला, म्हणजे एक म्हणाला त्याच्यातला, एक डोंगर एक नदी ओलांडली की ती येतं. आता इच्छापूर्तीच्या रानात जाण्यासाठी काय करावं लागणार आहे आम्हाला? एक डोंगर आणि एक नदी ओलांडायची आहे. तिथे खूप जागा, खूप झाडं, खूप खायला प्यायला आहे, तिथे राहू आपण. ठीक आहे. आता कुठेही राहायला जायचं म्हटलं तर आधी आपल्याला पाणी आहे की नाही, खायला प्यायला आहे की नाही व्यवस्थित ते बघतो की नाही आपण. घर पण घ्यायला गेलो तर बघतो बाई पाणी येतं का, मार्केट जवळ आहे का, सगळे सामान दुकानं जवळ आहेत का, हो की नाही. म्हणजे जाण्या येण्याचा आपला खर्च वाचतो. तशाच प्रकारे त्यांनी सुद्धा विचार केला की तिथे आपल्याला सगळी व्यवस्था आहे, त्यामुळे काहीही टेन्शन नाही. एका रात्री ते निघाले. रस्ता म्हटला तर जवळचा, पण ठेंगूंना लांबचाच की. आता इथून ते इथपर्यंत जायला ते बिचारे आहेत अंगठ्या एवढे, तू पटकन उडी मारून जाशील हा, पण ते ठेंगू आहे एवढेच आहे. ते बिचारे आपले चालत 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 अशी चालत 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 ज्यांना त्यांना किती वेळ लागणार, हो की नाही.
हा.
ठेंगू आहेत ना ते. तसा रस्ता तो जवळचाच आहे, पण ठेंगूंसाठी खूप लांब आहे. चालून चालून ते नदीकाठी आले. मग आली पंचाईत. नदी ओलांडायची होती. आता काय करायचं? आता नदी ओलांडून जायचं होतं ना त्यांना इच्छापूर्तीच्या रानात.
हा.
आता नदी आली तर ती कशी ओलांडणार ते लोक? पोहून तर जाऊ नाही शकत ते आहेत एवढेशे, नदी एवढी मोठी, कसं जाणार? त्यांना भेटला एक ससा. त्यांनी आपली अडचण सशाला सांगितली. ससा म्हणाला, इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे, बंडू नावाचा. तो त्या घरात राहतो. तो खूप हुशारही आहे. तो करेल मदत. मी एकदा सापळ्यात अडकलो होतो. म्हणजे कोणत्या तरी जाळ्यात तो अडकलेला होता. आता शिकारी लोक सापळे टाकून ठेवतात ना, तर तो त्याच्यात अडकलेला होता.
हा.
तेव्हा त्यानंच मला बाहेर काढलं होतं. तुम्ही जाऊन त्याच्या त्या खिडकीवर टकटक करा, तो उठेल आणि करेल काहीतरी.
तरी.
तो खूप चांगला मुलगा आहे, मदत करणार आहे. एकदा त्याने सुद्धा माझी मदत केली होती. असं कोण म्हणाला?
ससा.
ससा म्हणाला. ठीक आहे, तुम्ही त्याला उठवा, इथे खिडकीवर जा, तो नक्कीच काहीतरी तुमच्यासाठी करेल.
अरे.
चांदणं पडलं होतं. आता रात्र होती ना, तर रात्री चांदणं पडतं.
हा.
रात चांदणं पडलं होतं. सगळ्यांना सशानं दाखवलेली घराची खिडकी दिसली. खिडकीला गज होते.
गज.
ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. आता गज म्हणजे बघा, खिडक्यांवरती असे हे सळे लावलेले असतात ना लोखंडी, त्याला गज म्हणतात. हा, चोरबीर आतमध्ये येऊ नये म्हणून. तर खिडकीला गज होते. ठेंगूंनी सशाचे आभार मानले आणि ते त्या घराकडे निघाले. घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवर वरून चढून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. आता बंडू हे ठेंगू बं बंडूच्या खिडकीवर कसे चढले? तर त्याचं हे उत्तर आहे, घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवरून खिडकीच्या पट्टीवर ते उभे राहिले, म्हणजे पोहोचले. ठीक आहे. बिछाण्यावर गाढ झोपलेला बंडू त्यांना दिसला. ठेंगू चंदून खिडकीवर टकटक केलं. आता खिडकीवर टकटक कोणी केलं? तर चंदून खिडकीवर टकटक केलं. बंडून कूस बदलली. आता तो झोपेत होता, काहीतरी आवाज आला, मग त्याने कूस बदलणे म्हणजे एका अंगावरून दुसऱ्या अंगावर झोपणे. ठीक आहे, म्हणजे तू सरळ झोपलेली आहेस, कूस बदलली म्हणजे तू अशी फिरून झोपली. ठीक आहे, त्याला म्हणतात कूस बदलणे. किती लोळत असता ना तुम्ही झोपल्यावरती, इकडनं तिकडे, तिकडनं इकडे. चंदून पुन्हा टकटक केलं. बंडू पूर्ण जागा झाला. आता त्याला झा वाटलं की अरे कुणीतरी खरंच ठकठक करत आहे. मग तो जागा झाला. ठेंगूला खिडकीत पाहून तो इतका थक्क झाला की त्याला बोलायला सुचेना. म्हणजे कल्पनाही आपण नाही करू शकत ना की एवढी छोटी कुणीतरी माणसं तुझ्यासमोर उभी झाली, तुला काय वाटेल मग? धक्काच असेल ना, एवढी छोटी माणसं असं. ठीक आहे, पण त्याला बोलायला सुचे की त्याला बोला. मग उडी मारून तो खिडकीपाशी आला. मग बंडू खिडकीकडे आला. हे बघ इकडे, इकडे खिडकी आहे, खिडकीच्या बाहेर ठेंगू लोक. हे बघ कोणतं झाड आहे हे, कोणतं झाड आहे?
वेज.
वेल आहे ती बरोबर आहे. कोणती वेल आहे? सायली.
सायली.
सायलीच्या वेलीवरून. म्हणून धडे वाचायचे असतात वारंवार.
ठीक आहे, हे बघ सायलीच्या वेलीवर काही उभे आहेत इथे.
हा, ते खिडकीच्या पट्टीवर
आणि हा, अरे वा चिमुकल्यांनो, मला तुम्हाला कधीच बघायचंच होतं.
होतं.
तुम्ही खरंच आहात ना की मला स्वप्न पडलंय? त्याला विश्वासच होत नाहीये. त्याने ऐकून होता तो की ठेंगू असतात, राहतात जंगलामध्ये वगैरे, पण ना खरंच ते असतील आणि त्याला पाहायला भेटेल असं त्याने कधी विचारच केला नव्हता. म्हणतो मी खरंच बघतोय की स्वप्नच आहे माझं, हे स्वप्नच बघतोय मी असं वाटतंय त्याला. नाही, तू जागाच आहेस. ऐक जरा, बंडू आम्हाला ससानं सांगितलंय की तू प्रेमळ दयाळू आहेस म्हणून आहेस म्हणून तू मदत करशील आम्हाला. आम्ही आपली घरं सोडून इथं आलोय. या नदी पलीकडच्या इच्छापूर्ती रानात जायचंय आम्हाला, पण उडायला पंख नाहीत की आमच्याजवळ होड्या नाहीत. नदी पार कशी करता येईल? तू सांगतोस काही उपाय? चंदूनं विचारलं. बघतो हं काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. तो बोला काय रे रे मी काय करणार आता, मला काय तुम्ही सांगताय असं बोलला का तो? नाही, तो बोलला नाही नाही, मी ना काहीतरी विचार करतो असं बंडू म्हणाला. बंडूनं थोडा विचार केला आणि म्हणाला, बघूया हं, माझ्या होडीचा तुम्हाला काही उपयोग नाही, ती खूपच मोठी आहे. आता एवढी मोठी होडी तर काय उपयोग नाही, ते एवढेशे थोडी ते चालवणार आहेत ती होडी. शिवाय माझी वल्ही तुटली आहेत. वल्ही म्हणजे जे आपण होडी चालवतो की नाही हे, आणि हे जे असं पानासारखं असतं ना त्याला वल्ही म्हणतात ना.
हा. हा.
वल्हव रे नाखवा हो, हे असे होडीला लावलेले असतात ते वल्ही, हो की नाही? मग हे वल्हीने आपण पाणी ढकलून ढकलून होडी चालवतो, तर ह्याला म्हणतात वल्ही.
हम्म.
तुटली आहे. कागदाच्या होड्या केल्या तर भिजून बुडतील. हा, चांगलं आठवलं. आता कागदाच्या होड्या चालणार आहेत का नदी पार करून जायला? ते ठेंगू बस बसायच्या आधीच बुडतील त्या. हा, काय काय आठवलं? सगळ्या ठेंगूंनी एकच गलका केला. म्हणजे काय झालं काय झालं काय आठवलं काय आठवलं आम्हाला सांग आम्हाला सांग असं सगळे एक साथ बोलले. ठीक आहे, मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या करून देतो.
अक्रूर
चंदूने
चंदूने
ठेंगूंना कशाच्या होड्या बनवून दिल्या? तर अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या बनवून दिल्या.
अक्रोड या.
त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी.
थोडी हां.
अक्रोड खाल्लंय ना?
हां.
<coughs> अक्रोडाचे जे साल असतात ते कडक असतात, त्यांना बरोबर मधोमध तोडलं की ते छान गोल होतात की नाही?
हो.
आहेत माझ्याकडे, एक मिनिट असे. पण हे अक्रोड नाही आहेत, हे दुसरंच आहे, पण हे अक्रोडासारखंच आहे. तुम्ही आयडिया घ्या, इमेजिन करा अक्रोड. हे अक्रोड आहे, अक्रोडामध्ये ठेंगू बसतील. ह्याच्यापेक्षा मोठा असतो अक्रोड, एवढा मोठा असतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये ते ठेंगू बसतील आणि होडी घेऊन जातील, ठीक आहे.
जाते.
तर अशा प्रकारे ह्याचाच आपण काय करूया, होड्या बनवूया अक्रोडाच्या ह्याच्या, असं तो बोलला, ठीक आहे. मजबूत पण असतात ते.
हां.
त्यांचा आकार तुमच्यासाठी योग्य होईल. एकेकाला एक एक होडी. त्या पाण्यात छान तरंगतात. त्यांना छोटी शिडं मी लावून देईन.
हम्म.
शिडं म्हणजे हे जे असतं ना
शिड्या शिड्या शिड्या. ठीक आहे.
डायरेक्शन,
अच्छा, हां हां हां.
हे हे होडींना असतं की नाही असं? ही होडी आहे, त्याला हे शिडं असतात.
हां टीचर. हां हां.
हवेच्या दिशेने जिकडे जायचं आहे तिकडे ते शिडं चेंज करतात ते, मग त्या डायरेक्शनला होडी जाते.
हो.
समजलं?
मी गेली होडी.
हा, तर असं म्हणजे वाऱ्यानं त्या पलीकडे नीट पोहोचतील, ठीक आहे.
पोच. हां.
बंडू खाली धावला. सगळे मिळून अकरा ठेंगू होते. सगळे मिळून किती ठेंगू होते?
ओके. सर्व मिळून अकरा ठेंगू होते.
तर सगळे मिळून अकरा ठेंगू होते. त्यानं स्वयंपाकघरातून सहा मोठे अक्रोड आणले. मग ते नीट मधोमध फोडले. आतील भाग ठेंगूंना खायला दिला आणि स्वतः होड्या बनवू लागला.
लागला.
अक्रोड असते ना आतमध्ये, त्यांना दिलं त्याने खायला.
हां.
घ्या, झाल्या होड्या, बारा होड्या झाल्या. आता त्यांच्या डोलकाठ्या आणि शिडं बनवतो.
तो.
एका डबी वापरून झालेल्या काड्या पेटीतल्या काड्या गोळ्या गोळा करून ठेवल्या होत्या. काय काय लोक जे वापरून झालेले माचीसची जी कांडी असते की नाही, ते कांडी पण सांभाळून ठेवतात, तर त्याने ती ठेवलेली होती.
हां.
ठीक आहे. आग का म्हणजे आग काडीला घट कुठे गेलं ते ठेवल्या, त्या काढल्या.
आ.
हम्म कागदाची शिडं करून ती काड्यांना टाचणीनं टोचली.
चाचणीनं टोचली.
टाचणी माहिती आहे ना, त्याच्यानं टोचली.
हां.
गोंदानं शिड डोळकाठीला म्हणजेच आग काडीला घट्ट चिटकवली.
काठीला कवली.
ठीक आहे. अशी ही आग काडी, इकडे त्याने ते कागद जे आहे ते चिटकवलं. ठीक आहे.
होडी तयार झाली. ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनताना बघत होते. ठेंगू थक्क होऊन काय बघत होते? तर ठेंगू थक्क होऊन आपल्या होड्या बनताना बघत होते.
ठेंगू थक्क होऊन एवढ्या बघत बघत होते.
बंडून बघता बघता किती छान होड्या बनवल्या होत्या. त्याही एक दोन नव्हे, चांगल्या बारा. हुशारच होता तो. होडी कशी बनवायची ते कळल्यावर ठेंगूंनीही मदत केलीच म्हणा. एक दोन बघितलं त्यांनी कसा करतोय तो, मग छोटी छोटी मदत ते लोक करू लागले त्याला.
हा
पण तेवढ्या चंपूच्या हातांना गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो त्याला चिकटला.
ना लागला त्याला जो जो सोडवायला
गोंद म्हणजे गम.
गम.
तुम्ही कसं फेविकॉल वगैरे वापरता की नाही ते. आता सगळे चिटकले त्याला. हे एक नवच लचांड निर्माण झालं. बंडून अखेर पाण्यानं धुवून कागदानं पुसून त्यांना सोडवलं म्हणून बरं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या झाल्या आहेत बारा नि तुम्ही आहात अकराच, पण मी ही बारावी होडी एका होडीला बांधतो. तुमचं जास्तीचं सामान तुम्हाला तिच्यातून नेता येईल. आता ते ठेंगू लोकांचे सामान किती छोटे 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 असतील, तर एक अक्रोड जे आहे बारावं, त्याच्यामध्ये तुमचं सामान तुम्ही ठेवा.
येईल. छोटे छोटे तेव्हा
एका ओढीला मी ते ते बांधून टाकतो, म्हणजे तुमचं सामानही तुमच्या बरोबर येईल. हे बघा इथे काय आहे ना ठेंगू, हे जे आहे माचीसची काडी, हे कागदाने त्याने शीड बनवली आणि मग त्याच्यामध्ये बसून ठेंगू नदी पार करू लागले.
हा
थोड्याच वेळात सगळे नदीकाठी जमले. बंडूनं स्वतःच साऱ्या होड्या एका मोठ्या टोपलीत घालून नदीकाठी नेल्या. एकेका ठेंगूला एकेका होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या त्या.
अगदी
ठेंगू खुश झाले होते. चांदण्याच्या प्रकाशात त्या बारा होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. ताफा म्हणजे खूप सारे, ठीक आहे, त्याला ताफा म्हणतात.
खूप सारे ताफा.
अकराव्या होडीला बांधलेली बारावी सामानाची होडी देखील छान चालली होती. सगळ्या होड्या किनाऱ्यावर गेल्यावर सारे ठेंगू उभे राहिले आणि त्यांनी हात हलवून बंडूचा निरोप घेतला. बंडू ही नदी किनारी, निरोप घेणे म्हणजे बाय बाय करणे, हा.
बाय.
बंडू ही नदी किनारी उभा राहून त्यांना हात हलवून निरोप देत होता. त्याला समाधान वाटत होतं. आता कधीतरी नदी पलीकडे जाऊन या ठेंगूंना भेटेन मी, बंडू स्वतःशीच म्हणाला. कधीतरी मी पण जाईन नदी पार करून आणि ठेंगूंना भेटून येईन, असं त्याने मनाशीच आपल्या विचार केला.
भेट.
ठीक आहे, अशा प्रकारे हा जो आपला धडा आहे तो संपलेला आहे. तर आता इथे शब्दांचे अर्थ दिले. थक्क होणे, नवल वाटणे, आश्चर्यचकित होणे. शीड, होडीवर वारा भरण्याकरिता केलेले कापडाचे साधन.
डोलकाठी, होडीवरील शिडाची काठी. लचांड, अडचण, संकट, घोटाळ्यात घालणारे काम. ठीक आहे. आता इथे बघा प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत, एका वाक्यात उत्तरे लिहा. ठेंगू खिडकीच्या पट्टीवर कसे पोहोचले? तर धड्यातूनच उत्तरं कशी शोधायची? मी जे जे इम्पॉर्टंट दिलेत बघा ते आहेत तुम्हाला स्वाध्यायमध्ये. तर ठेंगू
ठेंगू
घराबाहेरच्या सायलीच्या वेलीवर चढून खिडकीच्या पट्टीवर पोहोचले.
बसले.
इथे अर्ध उत्तर प्रश्नातच असतं. ठेंगू घराजवळ असलेल्या सायलीच्या वेलीवर चढून खिडकीच्या पट्टीवर पोहोचले. ठीक आहे. किंवा ठेंगू खिडकीच्या पट्टीवर घराजवळील सायलीच्या वेलीवर चढून पोहोचले असे कसेच्या ठिकाणी लिहायचं. ठीक आहे. बंडू थक्क का झाला? ठेंगूला खिडकीत पाहून ठेंगूंना ठेंगूंना खिडकीत पाहून बंडू थक्क झाला. बंडूने कशाच्या होड्या बनवल्या? बंडूने अक्रोडच्या हो टरफलांच्या होड्या बनवल्या. उत्तर आहे धड्यामध्येच. हे बघा कुठे, हे बघा, अक्रोडाच्या टरफलांच्या होड्या बनवल्या. बंडूने अक्रोडांच्या टरफलांच्या होड्या बनवल्या. आहे पुस्तकातच उत्तर.
हा.
आता कोणते नवे लचांड निर्माण झाले? इथेच आहे त्याचं उत्तर. चंपूच्या हातांना गोंद लागला आणि त्याला जो जो सोडवायला म्हणून गेला तो त्याला चिकटला. हे एक नवच लचांड निर्माण झालं.
झालं.
आहे पुस्तक उत्तरात, उत्तर आहे पुस्तकातच, हो की नाही? आता बघा तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. सगळ्यांना घाईघाईने जंगलाची जागा का सोडावी लागली? पहिलाच पॅरेग्राफ आहे इथे बघा. ज जंगलाची ती सगळी जागा
कोणी घेतली होती
कुणीतरी विकत घेतली, तिथं गंध घर बांधायचं ठरलं, म्हणून सगळ्यांना जंगलाची जागा सोडावी लागली.
म्हणून
हा वाक्य बांधून तुम्ही लिहायचं. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न, सशाने ठेंगूंना बंडूचे नाव का सुचवले? का सुचवले सशाने? इथेच आहे बघा त्याचं उत्तर.
इथे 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 त्यांना ससा भेटला. तर बंडू त्या आपला ससा म्हणाला, इथे एक खूप चांगला दयाळू मुलगा आहे बंडू नावाचा, तो त्या घरात राहतो. तो खूप, आता का तर तो बंडू खूप हुशारी आहे, तो मदत करतो आणि एकदा ससा सा साप्यात सापडला होता, त्यावेळी बंडूने त्याला बाहेर काढलं होतं, म्हणून सशाने बंडूचंच नाव ठेंगू लोकांना सांगितलं होतं. हां, आहे त्याचं उत्तर झालं. त्याच्यानंतर ठेंगू खुश का झाले? हे बघा, बंडूने स्वतः साऱ्या होड्या एका टोपलीत घालून नदीकाठीने एकेका ठेंगूला एकेका होडीत बसून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डौलात पाण्यातून जात होत्या, म्हणून ठेंगू खुश झाले होते. का तर त्यांचं प्रॉब्लेम सॉल्व्ह झालं ना, हा, म्हणून ठेंगू खुश झाले होते. ठीक आहे, त्याचं प्रॉपर आन्सर आपण घेऊया नंतर. ह्या खालील जो स्वाध्याय आहे तो पूर्ण तुम्ही कसा सोडवणार हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर नवीन आहात तुम्ही तर लवकर सबस्क्राईब करा, बेलचं आयकन टॅप करा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवा. ठीक आहे, चला मग भेटूया आणि इतरही विषय शिकण्यासाठी लवकरच भेटूया. ऑल the best आणि बाय बाय.